Nashik मध्ये आज महायुतीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. अगदी devendra fadnavis महायुतीचे अगदी जे वरिष्ठ नेते आहेत ते या सगळ्या विजय रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि महायुतीची ही रॅली जी आहे ती आता या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचं जे शालिमार चौकातलं कार्यालय आहे त्या ठिकाणी आता ही रॅली पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी ठाकरे गटाकडून काही वेळापूर्वी मशाल पेटवण्यात आलेली होती आणि ती कार्यालयाच्या बाहेर ही महायुतीची रॅली जिथून जातीये त्या ठिकाणी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मशाल पेटवून या ठिकाणी महायुतीचा किंवा शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना एक प्रकारे डिवचण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आता लावण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. महायुतीच्या सर्व मित्र पक्ष जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आता या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरामध्ये खरं तर आपण बघा या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. हे बघा, शिवसैनिकांकडून ही मशाल जी आहे ती या ठिकाणी पेटवण्यात आलेली आहे आणि एक प्रकारे महा-, महायुतीच्या नेत्यांना इशारा देण्याचा प्रयत्न या मशालीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आपल्या करण्यात आल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. हे बघा, शिवसेना ठाकरे गटाचं हे कार्यालय आहे. ठाकरे गटाचं जे निवडणूक चिन्ह आहे पेटती मशाल, ती मशाल या ठिकाणी आता ठाकरे गटाच्या शिवसैनिकांकडून कार्यकर्त्यांकडून पेटवण्यात आलेली आहे आणि एक प्रकारे महायुतीच्या नेत्यांना या ठिकाणी इशारा देण्याचा प्रयत्न जो आहे तो ठाकरे गटाकडून आपल्याला केला जातोय. या सगळ्या, अ, रॅली दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खरं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो आहे तो या परिसरामध्ये आता तैनात करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळेल. या दृश्यांमध्ये आपण बघा, आता जो विजय रथ आहे महायुतीचा तो अगदी बरोबर ठाकरे गटाच्या कार्यालयासमोरून या ठिकाणी आता जातोय. आपण जर बघितलं तर विजय रथावर गिरीश महाजन आहेत, छगन भुजबळ आहे, महायुतीचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी आहे आणि अगदी आता त्यांचा जो विजय रथ आहे तो अगदी ठाकरे गटाच्या कार्यालयासमोरून या ठिकाणी आता बरोबर स-, स-, समोरून आता जातोय आणि याच वेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मशाल पेटवून एक प्रकारे महायुतीच्या नेत्यांना इशारा देण्याचा प्रयत्न जो आहे तो केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि एकूणच Nashik मध्ये जी लढत होणार आहे ती ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे आणि शिवसेनेचे हेमंत गोडसे यांच्यामध्ये ही बिग फाईट होणार आहे आणि त्यामुळे वातावरण जर आपण पाहिलं तर दोन्ही गटांमध्ये अतिशय चुरस जी आहे ती आता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यामुळे आता Nashikच्या निवडणुकीमध्ये येत्या काळामध्ये काय काय घडामोडी घडतायत हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.